NEWS GVB MAJHA, आवाज आम जनतेचा, देशहिताचा. गुरुपौर्णिमेनिमित्त श्री क्षेत्र नारायणपूरसाठी PMPMLकडून विशेष बससेवा. गुरुपौर्णिमेनिमित्त श्री क्षेत्र नारायणपूर येथे मोठ्या प्रमाणावर भाविक भेट देत असतात. भाविकांच्या प्रवासाची सोय लक्षात घेऊन पुणे महानगर परिवहन महामंडळ लिमिटेडकडून दिनांक 10 जुलै 2025 रोजी स्वारगेट मुख्य बसस्थानक व सासवड बसस्थानक येथून विशेष बससेवेचे नियोजन करण्यात आले आहे. स्वारगेट बसस्थानकावरून एकूण आठ बसेसचे नियोजन करण्यात आले असून त्या प्रत्येकी 30 मिनिटांच्या अंतराने उपलब्ध असतील. बसमार्ग: स्वारगेट मार्केटयार्ड, कोंढवा बुद्रुक, खडी मशीन चौक, बोपदेव घाट, चांबळी, सासवड, नारायणपूर. पहिली बस स्वारगेट नारायणपूर सकाळी 6 वाजता, शेवटची बस सायंकाळी 6:30 वाजता असेल. पहिली बस नारायणपूर स्वारगेट मार्गे सकाळी 8 वाजता, शेवटची बस रात्री 8:30 वाजता. सासवड बसस्थानकावरून पाच बसेस चालवण्यात येणार असून त्या प्रत्येक 15 मिनिटांच्या अंतराने उपलब्ध असतील. बसमार्ग: सासवड तहसील कार्यालय, भोंगळेमळा, भिवडी, पोखरगाव फाटा, पुरंदर किल्ला, पायथा फाटा, नारायणपूर. पहिली बस सासवड नारायणपूर सकाळी 9:05 वाजता व शेवटची बस सायंकाळी 5 वाजून 55 मिनिटाला. पहिली बस नारायणपूर सासवड सकाळी 8:30 वाजता, शेवटची बस रात्री 6:30 वाजता. भाविक भक्तांनी या विशेष बस सेवेचा लाभ घ्यावा, असे आवाहन PMPMLकडून करण्यात येत आहे.